अच्छे अच्छे वक्त को बहुत साथ देते हैं. अपने को कभी कुछ प्रॉब्लम नहीं आया आज तक.
दिया फाउंडेशन असेल, अम्मी नसीम शेख असेल, इम्रान भाई शेख असेल, हे सर्व जाती धर्मांना संगती घेऊन जाऊन एकोपा, समाजामध्ये एकोपा कसा राहील याचं काम करत असतात. आणि काही राजकीय नेते हे चुकीचे वक्तव्य करून, मंत्री महोदय आपले ते चुकीचे वक्तव्य करून जाती जातीत तेढ निर्माण करतात, हे अत्यंत चुकीचं आहे.
रमजान ईद, रामनवमी आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
रमजान ईदच्या पवित्र सणानिमित्ताने इम्रान शेख आणि दिया फाउंडेशन यांच्या वतीने गरजू आणि सर्वधर्मीय नागरिकांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही शिरखुर्मा आणि मेवा साहित्याचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमामुळे शेकडो गरजू कुटुंबांच्या घरात सणाचा गोडवा टिकून राहील. सर्वधर्म समभाव आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश या निमित्ताने दिया फाउंडेशनने दिलाय. या सामाजिक उपक्रमाचं नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलंय. प्रत्येक सण गोडवा आणि आपुलकी निर्माण करतो, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. दिवाळी, दसरा, गुढीपाडवा, ख्रिसमस किंवा ईद सण कोणताही असो, तो सर्वांनी मिळून साजरा करावा आणि समाजातील प्रत्येक घटकाचा विचार व्हावा, हीच आमची संकल्पना आहे, असे इम्रान शेख यांनी सांगितलंय. यावेळी अनेक लाभार्थी महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलंय.
इमरान है ना, सब हर एक जिसको मदद के लिए साथ देने को तैयार रहता और कोई भी गरीब खाली हाथ जाता नहीं और बड़े बुजुर्ग की सबकी दुआ लेता और उसको दुआ है हमारी इमरान।
की इम्रान शेख हे केवळ मदत करत नाहीत, मुलांच्या शैक्षणिक करिता मदत, हॉस्पिटल बिल संदर्भात मदत, शासकीय योजना संदर्भात मदत, सातत्याने आपल्या ऑफिसवर अनेक योजनांचा लाभ आम्ही येथून घेतला आहे. अनेक प्रभागाचे फायदे आणि प्रभागाची समस्या म्हणून घेऊन आल्यानंतर समाधानकारक आणि सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि मदत केली गेली. तर प्रत्येक सणाचं औचित्य साधून समाजातील गरजूंपर्यंत मदतीचा हात पुढे करतात. त्यांच्या कार्यामुळे अनेक कुटुंबांना आधार मिळतो. इम्रान शेख यांनी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देत सर्व धर्म समभावाचा संदेश दिला. त्यांनी असंही स्पष्ट केले की समाजात फूट पाडणाऱ्या प्रवृत्तीचा आम्ही तीव्र निषेध करतो. जात पात धर्म याच्या आधारावर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याला एकजुटीने उत्तर द्यायला हवं. सर्वांनी मिळून सण साजरे करणे हेच खऱ्या भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे. या उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी अक्षय बहिरट, युवक Congress Pune शहर सचिव, तौसिफ पटेल, युवक Congress चिटणीस Pune शहर, मतीन शेख, युवक Congress अध्यक्ष हडपसर vidhansabha, साकिब सय्यद उपाध्यक्ष हडपसर vidhansabha आणि दिया फाउंडेशनच्या टीमसह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
इम्रान शेख दिया फाउंडेशन हे असं आहे की जे गोरगरिबांना प्रत्येक सणासुदीला मदत करतात. कधी पण आम्ही इथं आलो ना तर खाली हात जात नाहीये. तर अशा माणसाला तुम्ही संधी द्या, आम्ही त्यांच्या पाठीशी.
इम्रान भैया शेख त्यांनी आम्हाला प्रत्येक सणाला मदत करतात. प्रत्येक दिवाळीला कुठल्याही कार्यक्रमाला असं खाली हाताने नाही जात आम्ही. मदत भरपूर करतात त्यांनी आम्हाला.
मुस्लिम अम्मी बहुत अपने को चाहते, बहुत मदद करते, कभी अपने को अच्छे बुरे अच्छे वक्त को बहुत साथ देते. अपने को कभी कुछ प्रॉब्लम नहीं आया आज तक. हर साल ईद को शिरकुर्मे का सामान भी मिलता है.
सर्वप्रथम सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना दिया फाउंडेशन तर्फे मी रमजान ईद, रामनवमी आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. सर्वांना रमजान ईद मुबारक. दिया फाउंडेशन सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालत असतो. दिवाळी असो, ख्रिसमस असो, ईद असो, दिया फाउंडेशन सगळे कार्य कार्यक्रम राबवत असतो. पण काही राज्याचे अं, जे मंत्री झालेत, जसे काय नित्या राणे, दीड फुट्या म्हणतात त्याला, तो जाती जातीमध्ये तेढ तेढ निर्माण करतोय. तशा मंत्र्याचा मी जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा मी दिया फाउंडेशन तर्फे सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिया फाउंडेशनच्या मार्फत रमजान ईदच्या शिरखुर्मा मेव्याच्या वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी की- अ, करण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांना मी रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. आणि काही राजकीय नेते हे चुकीचे वक्तव्य करून, मंत्री महोदय आपले ते नितेश राणे चुकीचे वक्तव्य करून जाती जातीत तेढ निर्माण करतात, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी असे वक्तव्य करणं बंद करावं, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सर्व सण साजरे करूयात. दिया फाउंडेशन असेल, अम्मी नसीम शेख असेल, इम्रान भाई शेख असेल, हे सर्व जाती धर्मांना संगती घेऊन जाऊन एकोपा, समाजामध्ये एकोपा कसा राहील याचं काम करत असतात.